नमस्कार मैत्रिणींनो, मी खुशी तुम्हा सर्वांचं स्वागत करते Khushi fashion point मध्ये. काठापदराच्या साडीवरचे जर ब्लाऊज आपण शिलाईला घेतले तर पहिले काय व्हायचं ना की दोन्ही बाजूंना काठ असायचे, मग आपण एका बाजूला बाहीसाठी वापरायचो आणि दुसऱ्या बाजूला काहीतरी गळ्याला डिझाईन करायचो. पण आजकाल काय होतं ना, ब्लाऊज पीसला एकाच बाजूला काठ येतात आणि ते काठ आपल्याला आवर्जून बाहीला वापरावे लागतात आणि काही डिझाईन घ्यायची म्हटली तर मग आपल्याला प्रश्न पडतो. तर असाच प्रश्न तुम्हाला सुद्धा आला असेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. बघा, या ब्लाऊजला एकाच बाजूला काठ होता, त्यामुळे मी काय केलं, ते बाहीला तर वापरलं आणि त्यातून छोटासा काठाचा तुकडा उरला होता, तर त्यावरून मी ब्लाऊजची सुंदर अशी ही बोट ही बोटनेक गळ्याची डिझाईन बनवलेली आहे. इथं ब्लाऊजची फिटिंगही खूप सुंदर आलेली आहे, बाहीची फिटिंगही मला खूप आवडली आणि पुढील बाजूनेही फिटिंगला छान असा हा ब्लाऊज बसलेला आहे. आणि आपल्या ह्या बोटनेक ब्लाउज चौतीस साईज बोटनेक ब्लाउजच्या पेपर कटिंग वरून याची कटिंग केलेली आहे आणि स्टिचिंग केलेली आहे. सुंदर असा हा ब्लाऊज आहे. तुम्हाला सुद्धा असे पेपर कटिंग पाहिजे असतील तर स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सअपला मेसेज करा. आणि चला, जास्त वेळ न घेता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी इथे बघा, हा चौतीस साईजच्या बोटनेक ब्लाउजची कटिंग करून घेतलेली आहे. हे आहे अस्तर आणि हा आहे ब्लाऊज पीस. ब्लाऊज पीस मी आता तूर्त बाजूला ठेवते. हा जो बोटनेक ब्लाउजची कटिंग केलेली आहे ना पाठीमागच्या भागाची, तर ही आपल्या चौतीस साईजच्या पेपर कटिंग वरून केलेली आहे. जो आपला बोटनेकचा पेपर कटिंग आहे ना त्यावरून इथं बघू शकता गळ्याचं इथं मार्किंग केलेलं आहे. आणि ही जी डिझाईन आहे ना तर सेम हीच डिझाईन प्रत्येक वेळेला न घेता इथं याच्याऐवजी आपण दुसरी डिझाईन बनवणार आहोत. ते कसं पुढे बघूया. आहे तसंच्या तसं पेपर कटिंग वरून हे मी ड्राफ्टिंग करून घेतलेलं आहे. तुमच्याकडे सुद्धा असे पेपर कटिंग असतील तर ते साईज नुसार तुम्हाला वापरायचे आहे. इथे बघा, चार इंच खाली असं इथं मी अंतर घेतलेलं आहे आणि त्या खाली अडीच बाय सात इंचाचा असा हा चौरस तयार करून घेतलेला आहे. आणि इथं फ्रेंच कर्वच्या मदतीने गोलाकार शेप दिला. हे सर्व माझ्याकडून शूट झालं नाही तेवढं तुम्ही समजून घ्या किंवा नेक्स्ट एखाद्या व्हिडिओमध्ये हे मी डिटेलमध्ये दाखवेल. आणि त्यानंतर जे ड्राफ्टिंग केलेलं आहे ना तर तेवढं मी काय केलं, कट करून घेतलं आणि आता इथं ही बोटनेक गळ्याची सुंदर अशी डिझाईन तयार झालेली आहे. जो ब्लाऊज पीस आहे त्यावर त्याचा मध्य काढला, अस्तराचा मध्य काढून बरोबर सर्व बाजूंनी मी पिना लावून हे सिक्युअर करून घेतलेला आहे. आणि एक दाब शिलाई इतपत आपल्याला इथं शिलाई देऊन गळ्याच्या बाजूने शिलाई करून घेतलं. आणि त्यानंतर आपल्याला इथं हे कट्स लावून घ्यायचे आहेत. कट्स लावणं हे कंपल्सरी आहे. आणि खालच्या बाजूला जी आपण डिझाईन केली होती ना तिथं सुद्धा एक दाब एवढी शिलाई द्यायची आणि एक्स्ट्राचं कापड कट करून घ्यायचं आहे. इथं तुम्ही कॅनव्हास सुद्धा वापरू शकतात. कॅनव्हासमुळे अजून आपल्या कामाला फिनिशिंग येते. पण इथं ब्लाऊजचं कापड थोडासा जाड होता म्हणून मी झटपट तयार होणारी अशी डिझाईन बनवलेली आहे. इथं कॅनव्हासचा वापर केलेला नाही. त्यानंतर ही आपण शिलाई सुलट बाजूने करून घ्यायची आहे. ही बघा आता मी व्हिडिओमध्ये दाखवली ना सेम त्याच पद्धतीने याला छान अशी फिनिशिंग यावी म्हणून इस्त्रीच्या साहाय्याने मी इथं व्यवस्थित इस्त्री करून घेतली. आणि आता जेवढं साईड साईडने कापड एक्स्ट्रा आहे ना तर काठा काठाने आपण शिलाई देऊन द्यायची आहे आणि एक्स्ट्राचं कापड आता इथं कट करून घेऊया. जसं मी आता व्हिडिओ दाखवत आहे ना सेम त्याच पद्धतीने आपण हे थोडंसं क्रिएटिव्ह बनवू, त्यासाठी मी इथं मण्यांची लेस वापरणार आहे. जेव्हा पण तुम्ही मण्यांच्या लेसची शिलाई करता त्यावेळेला तुम्हाला सिंगल दाबचा वापर करायचा आहे. मी इथं दाब चेंज करून घेतला आणि सिंगल दाबवर आता ही मण्यांची लेस शिलाई करून घेत आहे. यामुळे काय होतं ना, फिनिशिंग खूप छान येते सिंगल दाबमुळे आणि मणी तुटत नाही किंवा शिलाईमध्येही अडत नाही किंवा आपली सुई सुद्धा तुटत नाही. बऱ्याच जणींना प्रश्न पडतो ना की अरे मण्यांची लेस कशी लावायची, तर तुम्ही सिंगल दाबचा वापर करत जा. त्यानंतर बघा हा काठाचा एवढासा तुकडा उरलेला आहे तर मी तो डबल करून असा कट करून घेतला आणि त्यानंतर याला पेपर कॅनव्हासने चिपकवून घेतलं. त्यानंतर तो मध्यातून फोल्ड करून घेतला आणि साईडचं जे कापड म्हणजे फॅब्रिक आहे ना तर ते मी काय केलं कट करून घेतलं. जवळपास मी आता इथं आठ साडेआठ इंचाचा असा हा पॅच तयार केलेला आहे आणि काठाने शिलाई देऊन हे व्यवस्थित फिनिशिंग करून घेते, कारण थोडंसं खालीवरती दिसत आहे, परत कॅनव्हासही बाहेर आलेला दिसत आहे. आता हा आपला पाठीमागचा काठ अगदी फिनिशिंग मध्ये आपण तयार करून घेतलेला आहे आणि त्याचा पॅच म्हणून आपण इथं वापर करणार आहोत. बरोबर मी साडेपाच इंच एवढं अंतर मोजून घेतलं, दोन्ही बाजूंना पिना लावल्या आणि अजूनही मी दाब चेंज केलेला नाही, सिंगल दाबवरच इथं मी काठाची शिलाई करून घेतली. दोन्ही बाजूंना म्हणजे वरच्या बाजूला आणि खालच्या बाजूला लॉक करून घ्यायचं, म्हणजे शिलाई आपली निघत नाही. हे बघा अशा पद्धतीने आपल्या इथं हा काठाचा सुंदर असा वापर झाला. आतील फिनिशिंगही मस्त आलेली आहे. त्यानंतर दोनही भाग मी असे एकमेकांवर ठेवून घेतले आणि मागील टक्सचं मार्किंग करून घेतलं. एका बाजूचं आणि दोन्ही बाजूंचं इथं टक्सचं मार्किंग झालं आणि नेहमीच्या पद्धतीप्रमाणे आपल्याला टक्सची शिलाई करून घ्यायची आहे. हे बघा अगदी सिंपल, आपण नेहमी जसा टक्स शिवतो ना तसाच आपल्याला इथं शिलाई करून घ्यायचा आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूचा सुद्धा टक्स मी इथं शिलाई करून घेतलेला आहे. कमरेची पट्टी जोडण्यासाठी इथे पावणे दोन इंच रुंदीची मी पट्टी घेतलेली आहे. ती एका बाजूने आपल्याला अशी फोल्ड करून घ्यायची आहे. पाव इंच इतपत आपण फोल्ड करत असतो आणि बघा ती इथं आपल्या पाठीमागच्या बाजूला एक दाब एवढी शिलाई द्यायची आहे. इथे बघा मणी होते तर मी ते काय केले, कैचीच्या साहाय्याने असे दाब देऊन तोडून घेतले. म्हणजे तिथं धागा तसाच आहे, धागा असला की मग बाकीचे मणी निघत नाही. त्या अशा पद्धतीने आपल्याला मणी काढून घ्यायचे असतात.
आणि ही पट्टी पुढच्या बाजूला करून इथं दाब शिलाई देऊन द्यायची आहे. इथं मी डबल दाबवर शिलाई करत आहे कारण मणी कुठेही मला शिवताना अडले नाही. त्यानंतर आतील बाजूला फोल्ड करून इथं कच्ची शिलाई द्यायची आहे. आता आपल्याला इथं माहिती आहे मण्यांची लेस आहे म्हणून मी थोडासा दाब उचलून घेतला आणि इथं पुन्हा कच्ची शिलाई दिली. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूला सुद्धा दाब उचलून घेतला आणि इथं पाच नंबरची शिलाई देऊन द्यायची आहे, कारण कमरेच्या पट्टीला मी हात शिलाई करणार आहे आणि पाच नंबरची शिलाई दिलेली असली तर हात शिलाई म्हणजे ती टीप उसवायला आपल्याला सोपं जातं. बघा अशा पद्धतीने हा आपला पाठीमागच्या भागाचा डिझाईन तयार झालेली आहे आणि छोट्याशा काटाचा सुंदर असा वापर करून सुंदर अशी ही डिझाईन तयार झाली. हा पूर्ण ब्लाऊज मी चौतीस साईजच्या बोटनेक पेपर कटिंग वरून कट केला होता आणि आपल्याकडे असे हे अठ्ठावीस साईज पासून बेचाळीस साईज पर्यंतचे बोटनेकचे पेपर कटिंग आहेत. तुम्हाला सुद्धा पाहिजे असतील तर स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲपला मेसेज करा. या पेपर पॅटर्न वरून ब्लाऊज हा फिटिंगला खूप छान आणि परफेक्ट बसतो, त्यामुळे तुम्ही बिनधास्त ऑर्डर करू शकतात. हे बघा, हा पूर्ण ब्लाऊज इथं शिलाई करून झालेला आहे. इथं आहे ना माझी फिनिशिंग झालेली नाही, आय हुकचे बटन लावलेले नाही म्हणून मी इथं पिन लावून घेतलेल्या आहेत. बघा बाहीला इथं आपण काठाचा वापर केलेला आहे कारण आपल्याकडे काठ एकाच बाजूचे होते म्हणून. आणि त्यानंतर बघा पाठीमागचा लुक तुम्हाला दाखवते. सुंदर अशी ही डिझाईन आहे, विथ पॅडेड हा ब्लाऊज आहे आणि याचा फायनल लुकही तुम्ही नक्की बघा. बघा इथं बाहीची फिटिंगही छान आली आहे, पाठीमागच्या बाजूने सुंदर अशी ही डिझाईन दिसत आहे. इथं तुम्हाला अजून ब्रॉडशी डिझाईन पाहिजे असेल तर तुम्ही रुंदी वाढवून घेऊ शकता. जिथं मी अडीच इंच घेतली होती ना तिथं तुम्ही तीन घ्या किंवा लांबी मी सात इंच घेतली होती त्याऐवजी तुम्ही आठ इंचावरही हा पाठीमागच्या डिझाईनचा शेप दिला ना तरी सुद्धा चालेल. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल किंवा जरा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असणार तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद.